तलाठी सजा देवन्हावे अंतर्गत शेतकऱ्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात फार्मर I D शिबिर संपन्न. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानातून नुकताच शेतकऱ्यांचा कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी फार्मर I D ही नवीन संकल्पना राबवली असून या आय डीमुळे शेतकऱ्याला त्यांच्या शेतीमधील पिकांची माहिती, शेतीची भौगोलिक माहिती, हंगामी पिकांची माहिती अशा विविध प्रकारच्या योजनांची माहिती मिळणार आहे. त्यामुळे शासनाने प्रत्येक तलाठी सजे अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D काढून देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्याचे आदेश काढल्याने खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी सजा देवन्हावे यांनी आघाडी घेत मंडल अधिकारी भरत सावंत आणि देवन्हावे तलाठी सजेचे तलाठी रणजित कवडे यांच्या उपस्थितीत देवन्हावे ग्रामपंचायत कार्यालयात फार्मर I D शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन देवन्हावे ग्रामपंचायतीच्या सरपंच रत्ना वाघमारे आणि उपसरपंच भूषण कडव यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात मोठ्या संख्येने आलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे सातबारा, आधार कार्ड जमा करीत आपले फार्मर I D बनवून घेतले असून या आय डीचे वितरण सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच भूषण कडव, मंडल अधिकारी भरत सावंत, तलाठी रणजित कवडे, मनीषा हुलावले तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हे शिबिर संपन्न करण्यासाठी देवन्हावे तलाठी सजेचे तलाठी रणजित कवडे यांनी विशेष प्रयत्न केले असून आपल्या सहकाऱ्यांसमवेत शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने फार्मर I D बनवून दिल्याने तलाठी कवडे यांचे सर्वत्र कौतुक होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, रुपाली नलावडे, अनन्या साखरे, नितीन चौधरी, संजय कडव, सनी यादव, एकनाथ नलावडे, बाबूराव नलावडे, सुदाम नलावडे, अनिल चौधरी, राजेश आंबवणे, शैलेश आंबवणे, अमोल चौधरी यांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी ओळखपत्र ही जी योजना आहे ही केंद्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेतून शेतकऱ्यांसाठी आपण ओळखपत्र घेणार आहोत. त्याला आपण ॲग्रीस्टॅक नावाने संबोधित आहोत. ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली योजना आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी आपण जो या ग्रामपंचायतमध्ये कॅम्प ठेवलेला आहे देवन्हावे ग्रामपंचायतमध्ये, त्या ग्राम कॅम्पचा शिबिराचा सर्वांनी फायदा घ्यावा. हे ओळखपत्रासाठी आवश्यक कागदपत्र त्या शेतकऱ्याचा संबंधित सातबारा, त्यानंतर त्याचा आधार कार्ड आणि आधार कार्डशी संबंधित असं ओळखपत्र, मोबाईल क्रमांक हे तीन गोष्टी, तीन बाबी महत्त्वाच्या आहेत. त्याच्या अनुषंगाने त्याचं ओळखपत्र आपल्याला बनवता येईल. ह्याचा फायदा असा आहे की प्रथम त्यांना शेतकऱ्यांना ओळखपत्र मिळेल, त्यांची एक आयडेंटिटी निर्माण होईल. त्यानंतर विविध शासकीय योजना आहेत त्याचा त्यांना लाभ मिळेल. पीक विमा योजना आहे त्याचा देखील त्यांना लाभ मिळेल. सर्वात महत्त्वाची केंद्र शासनाची पी एम किसान योजना आहे त्याचा देखील त्यांना लाभ मिळेल. अशा विविध शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी हे एक युनिक असं शेतकऱ्याचं आयडेंटिटी कार्ड आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ते बनवणं आवश्यक आहे.
शेतकरी जो कार्ड आहे त्याच्या वाटपाचं नियोजन किंवा त्याचं लॉगिंगचं नियोजन करण्यासाठी आम्हाला तहसीलदार ऑफिसकडून जे मार्गदर्शक सूचना आल्या त्याप्रमाणे आम्ही गावामध्ये पहिल्यांदा दवंडी दिली, पत्र प प्रत्येकाला घरो घरोघरी अजेंडा दिला आणि गावातल्या व्हॉट्सअप ग्रुप, सोशल मीडियावर देखील त्याची प्रसिद्धी केली. त्या प्रसिद्धीनुसार आत्ता जी एवढी संख्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आहे ते आपण पाहतच आहात. आणि त्याच अनुषंगाने आम्ही जी त्यासाठी जी आवश्यक योजना होती म्हणजे वायफायची सर्व्हिस, आमचं लॅपटॉप जे जे आवश्यक आहे, पा पिण्यासाठी पाणी लागणार आहे जे येणाऱ्यांना त्यांना पिण्याचं पाणी, नाश्त्याची व्यवस्था देखील आम्ही या आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये त्यांना देत आहोत. आणि याचा फायदा असा आहे की राहिलेलं शेतीचं राहिलेलं जो क्षेत्र आहे तो कमी आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या आपण पिकं घेऊ शकतो याची माहिती त्या ॲपनुसार किंवा त्या कार्डमुळे मिळणार आहे. शेतकऱ्यांना विमा काढावा तो किती असेल त्याचं देखील नॉलेज भेटणार आहे. आपण बघतो की घाटावरच्या शेतकऱ्यांना माहिती आहे की एक रुपयामध्ये विमा भेटतो, परंतु आपल्या येथील कोकणातल्या शेतकऱ्याला त्याचं कोणत्याही पद्धतीचं ज्ञान नसतं. ते ज्ञान देखील त्या कार्डामुळे किंवा त्या ॲपमुळे शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांनी करून घ्यायचा आहे. आपली मृदा म्हणजे जमीन कोणत्या पिकासाठी कसदार आहे हे देखील शेतकऱ्यांना त्यामार्फत माहीत होणार आहे.